ठाण्यामध्ये आज मनसे आणि ठाकरे गटाचा मोर्चा निघणार आहे. Gadkari Rangayatan इथून दुपारी 3 वाजता त्याची सुरुवात होईल. हा मोर्चा ठाणे महापालिकेपर्यंत जाणार आहे. ठाणेकरांच्या विविध समस्या उघड करण्याचा उद्देश आहे. वाहतूक कोंडी, भ्रष्ट अधिकारी, अपुरा पाणीपुरवठा, वीज प्रश्न, वसूलखोरी अशा अनेक मुद्द्यांवर या मोर्चामधून निषेध व्यक्त केला जाईल. विशेष म्हणजे ठाण्यामध्ये मनसे आणि ठाकरे गटाचा हा एकत्रित मोर्चा असेल. रिजवान शेख आपल्यासोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. रिजवान, आज मनसे आणि ठाकरे गटाचा हा एकत्रित मोर्चा असेल, कसं स्वरूप असेल?
ऋतुजा, आपण जर पाहिलं तर ठाण्यामध्ये गेले अनेक दिवसांपासून ठाणेकर वाहतूक कोंडी असो, त्याचबरोबर पाणी टंचाई याचा मोठा त्रास जो आहे तो ठाणेकरांना अनेक दिवसापासून भासत आहे. त्यामुळे आज दुपारी 3 वाजता Gadkari Rangayatan ते महानगरपालिका असा मनसे आणि ठाकरे यांच्या वतीने धडक मोर्चा काढण्यात येणार आहे आणि या मोर्चाला म्हणजे महाविकास आघाडीच्या वतीने देखील पाठिंबा देण्यात आलेला आहे. आणि या विशेष मोर्चामध्ये सर्व ठाणेकरांना देखील दोघंही पक्षाकडनं आवाहन करण्यात आलेलं आहे की ठाणेकरांनी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग. आपण जर पाहिलं तर मनसे आणि ठाकरे ज्या पद्धतीने एकत्र आहेत, कुठेतरी चिन्ह दर्शवण्यात येत आहे की दोघंही पार्टी एकत्र येत आहे. आपण पाहिलं तर Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांची जी भेट आहे ती वारंवार आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्यामुळे ठाण्यामध्ये मनसे आणि ठाकरे यांची देखील 2 दिवसापूर्वी पत्रकार परिषद झाली. पत्रकार परिषदेमध्ये राजन विचारे आणि अविनाश जाधव एकत्र, त्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा आहे की मनसे आणि ठाकरे यांच्यामध्ये युती होणार का. जरी युतीची चर्चा आहे तरी सुद्धा ठाण्यामध्ये कुठेतरी मनसे आणि ठाकरे हे एकत्र येताना आपल्याला दिसून येत आहे. ऋतुजा,
निश्चित धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.